कर्जतमध्ये भारतीय सैन्यांच्या शौर्याच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रेचे यशस्वी आयोजन. भारतीय नागरिकांचे हित व सुरक्षेच्या दृष्टीने आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय नागरिकांवर झालेला भ्याड हल्ला लक्षात घेऊन त्या संदर्भात पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर या नावाने एक यशस्वी लढा उभारला. त्यानंतर यशस्वी लढ्यात आपल्या भारतीय शूर सैनिकांनी जो पराक्रम करून दाखवला तो संपूर्ण जगाने पाहिला असून पाकिस्तानच्या कूटनीतीला चोख प्रत्युत्तर देताना त्यांच्या नंग्या त्यांनी चांगल्याच ठेचून काढल्या. त्या संदर्भात रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वी ठरलेल्या सर्व भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन केले होते. मंगळवार दिनांक वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता कर्जतमधील प्रति आळंदी पंढरपूर श्रीराम पूल या ठिकाणावरून ह्या तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली. त्या दरम्यान कर्जतकर देशप्रेमी नागरिकांनी भारतमातेचा जयघोष करत धोधो पडणाऱ्या पावसात सुद्धा न डगमगता तिरंगा यात्रेत ओलचिंब होत वीर जवानांच्या पराक्रमाला खऱ्या अर्थाने सलाम करताना त्यांचे मनोधैर्य वाढवताना पावसाची तमा न बाळगता भारतमातेचा जयघोष करत तिरंगा यात्रा यशस्वीरित्या पार पाडली.
भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. उपस्थित सर्व या संपूर्ण तालुक्यातून उपस्थित असणारे माझे सगळे भारतीय नागरिक, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संपूर्ण देशभरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण भारतीय एकत्रपणे येऊन करत आहेत. आज आपण कर्जतमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. भारतीय जवानांनी जे शौर्य आपण पाकिस्तानाबद्दल दाखवलं, जो पराक्रम भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमध्ये जाऊन दाखवला, त्याबद्दल भारतीय सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी संपूर्ण देशभरातून भारतीय सारे एकत्रपणे येऊन तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी जागोजागी प्रत्येक देशभरामध्ये सुरू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपले भारतीय नागरिक काश्मीरमध्ये फिरायला गेले असताना दहशतवाद्यांनी ज्या पद्धतीने त्यांना धर्म विचारून त्या ठिकाणी भारतीय नागरिकांना मारलं गेलं आणि त्या ठिकाणी मोदींना जाऊन सांगा असं त्या ठिकाणी जाहीरपणे आव्हान देण्यात आलं. परंतु देशाचे पंतप्रधान हिंदुत्ववादी विचारांचं असणारं नेतृत्व आप संपूर्ण जगाने पाहिलं. पंधरा दिवसामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला, भारतीय तिन्ही दलांना त्या ठिकाणी त्या पाठबळ देण्यात आलं, भारतीय सैन्य दलांचं प्रोत्साहित करण्यात आलं आणि भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे तळ त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलं. हा ऐतिहासिक आपण संपूर्ण जगाने पाहिलं आणि म्हणून या भारतीय जवानांचं त्या ठिकाणी त्यांच्या शौर्याचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूर हे जे राबवलं गेलं त्यामागचा उद्दिष्ट एकच होता की भारतीय सैनिकांचा आत्मविश्वास, भारतीय सैनिकांचा पराक्रम हा संपूर्ण जगाने या ठिकाणी पाहिलेला आहे. भारत देश हा संपूर्ण सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन जाणारा देश असून कोणावरही भारतीय सैनिक त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने हल्ला कधी करत नाही, परंतु पाकिस्तान हा जाणून बुजून त्या ठिकाणी आपल्या भारतीयांना त्या ठिकाणी दहशतवादी हल्ले करण्याचं हे सातत्याने सुरू होतं. परंतु हिंदुत्ववादी विचाराचं सरकार देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने आलं आणि आपल्या साऱ्यांना जगाला सुद्धा हा इतिहास या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि म्हणून या रूपाने आपण सारेजण पाहताय की जसा आणीबाणीचा काल त्यावेळेस इंदिरा गांधींच्या त्यावेळेस युद्ध त्या ठिकाणी पाकिस्तान बरोबर झालं, त्यावेळेस जी आणीबाणी पुकारली गेली त्यावेळेस संपूर्ण भारत देश एकत्र आलेला होता. आजही नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा पाकिस्तानच्या विरुद्ध भारत देश हा एकत्र आलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि हीच खऱ्या अर्थाने हा विजय त्या ठिकाणी आपला आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं. सिंदूर या शब्दाचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सिंदूर शांत आणि मोहक, परंतु ज्या पद्धतीने आपल्या सिंदूर त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी ज्या पद्धतीने आपल्या महिलांचं, भगिनींचं, आई बहिणींचं सिंदूर त्या ठिकाणी पुसण्याचा त्या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी जो भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आला, त्याचं उत्तर आपण साऱ्यांनी पाहिलं. पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी ठेचण्यात आलं. ते भारतीय सैनिकांनी केलेला पराक्रम आपण साऱ्यांनी पाहिला आणि तो नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. आणि म्हणूनच आज संपूर्ण भारतीय एकत्रपणे आलेला आपल्याला पाहायला मिळतात. हा सुद्धा एक आपण सारेजण पाहताय की भारत देशाची लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि तरी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी भारतीय एक संघ झाले आणि पाकिस्तानच्या विरुद्ध जे युद्ध आपण त्या ठिकाणी पुकारलं गेलं त्या युद्धामध्ये भारतीयांचा विजय आपण साऱ्यांनी पाहिला. आणि म्हणून ज्या जवानांचं त्या ठिकाणी बलिदान केलं त्या जवानांना त्या शौर्याचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी या ठिकाणी सलाम करत आहोत. संपूर्ण भारतीय जागोजागी तिरंगा रॅली काढून त्या ठिकाणी सलाम करण्यात येत आहे. आजही कर्जतमध्ये आपण सगळे भारतीय या ठिकाणी सगळे नागरिक कर्जतचे एकत्रपणे या ठिकाणी आलेलो आहोत. ते फक्त माझ्या भारतीय जवानांना त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेबांना या सगळ्यांना सलाम करण्यासाठी आपण सगळ्या जवानांना सलाम करण्यासाठी भारतीय नागरिक, कर्जतमधील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी पाऊस पडत असताना सुद्धा आज खऱ्या अर्थाने आपण सगळ्या कर्जतकरांनी या ठिकाणी दाखवून दिलं की पाऊस किती जरी या ठिकाणी पडत असला तरी आम्ही तिरंगा हातात घेतलेला होता आणि तो तिरंगा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही रॅली या ठिकाणी संपन्न होत असताना माझ्या महिला भगिनी आहेत, वयस्कर महिला भगिनी सुद्धा उपस्थित आहेत, सगळे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, मुस्लिम बांधव माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. हेच खऱ्या अर्थाने कर्जत हे एक संघ आहे आणि एक संघ होऊन या ठिकाणी भारतीय जवानांना सलाम करण्यासाठी, त्यांना अभिनंदन करण्यासाठी, त्यांच्या शौर्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण ही तिरंगा रॅलीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. याबद्दल मी सगळ्या कर्जतकरांचं मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि नरेंद्रजी मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण खऱ्या अर्थाने सैनिकाला जे आदेश दिले त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने भारतीय सैनिकांनी अभिमानास्पद कामगिरी या ठिकाणी केलेली आहे आणि सगळ्या भारतीयांना अभिमान वाटेल असं काम या ठिकाणी भारतीय जवानांनी बजावलेलं आहे. त्याबद्दल सगळ्या भारतीय जवानांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. पुन्हा एकदा आपण साऱ्यांनी घोषणा देऊया, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.